स्टार स्टार महाराष्ट्राच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाची महत्त्वाची भूमिका. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची मोठी संख्या आहे, ज्यामुळे या समाजाचे मतदान निर्णय प्रक्रियेत मोठे स्थान घेऊ शकते. दरम्यान, मुस्लिम समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा सुरू आहे. शैक्षणिक व आर्थिक विकास, धार्मिक स्वतंत्रता, रोजगाराच्या संधी आणि सुरक्षिततेसाठीच्या मुद्द्यांवर या समाजाच्या नेत्यांची मते महत्त्वाची ठरत आहेत. तसेच राज्यात धर्मनिरपेक्षतेचे मूलभूत तत्व टिकवून ठेवण्याच्या संदर्भात मुस्लिम समाजाच्या एका भागाकडून विशिष्ट पक्षांना पाठिंबा दिला जात आहे. महाराष्ट्रातील विविध मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या दहा ते पंधरा टक्के असून या भागांमध्ये मतदानाचा निर्णय थोडक्यात ठरू शकतो. विशेषतः मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद आणि कोल्हापूर सारख्या शहरांमध्ये मुस्लिम मतदारांची मोठी संख्या आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणावर त्यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येऊ शकतो. या निवडणुकीत मुस्लिम समाजाच्या सहभागावर लक्ष ठेवणे महत्त्वाचे ठरेल, कारण त्यांच्या समर्थनामुळे अनेक प्रमुख राजकीय पक्षांना सत्तेसाठी आवश्यक असलेला बहुमताचा आकडा गाठण्यात मदत होऊ शकते. स्टार स्टार मुस्लिम समाज महायुतीकडे जाणार की महाविकास आघाडीकडे तिसरी भूमिका घेणार? स्टार स्टार महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये मुस्लिम समाजाची भूमिका निर्णायक ठरू शकते. एकीकडे महायुती, भाजपा आणि सहयोगी पक्ष आणि महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या प्रमुख राजकीय गटांमध्ये आपली मते ठरवण्याच्या प्रक्रियेत असताना मुस्लिम समाजाच्या पसंतीचे राजकीय पक्ष कोणते असतील हे सर्वांच्या लक्षात आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही पक्ष मुस्लिम समाजाच्या पाठिंब्याचा दावा करत आहेत. महायुती विशेषतः भाजप विकास आणि सुरक्षा या मुद्द्यांवर जोर देत मुस्लिम समाजाच्या विश्वासाने पक्षाच्या बाजूला उभे राहण्याचा प्रयत्न करत आहे, तर महाविकास आघाडी धर्मनिरपेक्षतेचा मुद्दा, अल्पसंख्याकांच्या हक्कांची हमी आणि विविध सामाजिक योजनांची चर्चा करून मुस्लिम मतदारांचे समर्थन मिळवण्यासाठी काम करत आहे. तथापि काही मुस्लिम नेते आणि संघटनांचे मत आहे की इतर पर्यायांसह तिसरी भूमिका घेणे ही यथार्थ दृष्टीक आहे. विशेषतः तिसरी आघाडी किंवा स्वतंत्र मुस्लिम पक्ष हा पर्याय हळूहळू चर्चेचा विषय बनत आहे. मुस्लिम समाजाच्या काही भागात असंतोष असून त्यांना पारंपरिक राजकीय पक्षांच्या राजकारणापासून दूर राहण्याची इच्छा आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात मुस्लिम समाजाचा मतदार कोणत्या पक्षाकडे वळतो हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये महत्त्वाचे ठरेल. त्यांचं मतदान या निवडणुकीतील राजकीय समीकरणे बदलू शकते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.